नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे S S M news चॅनलमध्ये. गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. अनेक ओढे, नदी, पूल वाहून गेलेले आहेत तर काही पाण्याखाली गेलेले आहेत. त्याचप्रमाणे सातारा जिल्ह्यात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे. महाबळेश्वर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून रेकॉर्ड ब्रेक पाऊस झाला आहे. लिंगमळा धबधबा देखील पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे धोकादायक ठिकाणी काटे झुडपे टाकून रस्ता देखील बंद करण्यात आला आहे. म्हसवे येथील वेणा नदीवरील पुलावरून पाणी देखील वाहून गेलं आहे व त्या पुलावरून ये जा करू नये असे आवाहन म्हसवे सरपंच रमेश शेलार यांनी केलेलं आहे. सातारा जिल्ह्यातील पावसाची किंवा पाण्याची पातळी वाढती पाहताना सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुड्डी यांनी उद्या सर्व शालेयांना शासकीय सुट्टी जाहीर केली आहे.
जे चार पाच दिवसापासून सतत रेड अलर्ट आहे आणि कंटिन्युअसली जास्त पाऊस चालू असल्याकारणाने शा प्रशासनाने जी अगोदर तयारी केली होती, मागच्या दोन तीन महिन्यापासून आपण मान्सूनपूर्वी तयारी सर्वबद्दल सर्व आढावाही घेतले होते, सर्व मॉकड्रिल पण केली होती, तर त्याची प्रत्यक्ष आता अंमलबजावणी आपण करत आहोत. जिल्हा प्रशासन, महसूल विभाग, ग्रामीण विकास विभाग, त्याच्यासोबत पोलीस विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट, नगर परिषद विभाग, सर्व विभागामध्ये चांगल्या पद्धतीने समन्वय चालू आहे. आपण प्रत्येक गोष्टीची काळजी घेत आहोत आणि कन जे स्पेशली जे पर्यटनचे स्थळी आहे त्या ठिकाणी आपण विशेष काळजी म्हणून तिथे पथक नेमलेले आहे, जेणेकरून कुठल्याही प्रकारचे जर पर्यटक गेले, गर्दी वाढली, कुठल्याही प्रकारचा धोका निर्माण होऊ नये त्यासाठी आपण असे मोठे जागा आहे, स्पेशली महाबळेश्वरचे काही धबधबे आहे, काही पॉईंट्स आहे, त्या ठिकाणी आपण बंदी लाव लावण्यात आलेली आहे.
तर आपल्याबरोबर शालेय विद्यार्थी आहेत, त्यांना अति पावसामुळे उद्या जितेंद्र डुड्डी आपले जिल्हाधिकारी सातारा जिल्ह्याचे त्यांनी सुट्टी जाहीर केली आहे. यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना काय आनंद होतोय.
खूप आनंद आम्हाला होत आहे. उद्या सुट्टी आहे. मुसळधार पावसामुळे आम्हाला सुट्टी भेटणार आहे, ह्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे.
आम्हालाही खूप आनंद आहे, कारण की आता उद्या जर पाऊस पडलाच नाही तर खेळायला पण भेटणार आहे आणि आम्ही पावसात पण खेळू शकतो.
पावसाळ्यात तुम्हाला शाळेत जावं वाटतं का?
नाही नाही, शाळेत जावं वाटत नाही.
नाही जावं वाटत.
तुला काय वाटतं, सुट्टी मिळाली उद्या?
खूप चांगलं वाटेल.
मग आता उद्याचं प्लॅनिंग काय असणार आहे तुमचं? पाऊस बाहेर मोठ्या प्रमाणात चालू आहे, शाळेला सुद्धा दिवसभर सुट्टी आहे तुम्हाला.
आम्ही उद्या आम्ही उद्या पार्टी करेन, खेळेन.
खेळणार आणि आणि परीक्षा आहे त्याचा अभ्यासही करेन.
पार्टी करेन, खेळेल, कांदा भजी खाईन, कांदा भज्या खाईन.
तर तुम्ही पाहू शकता मुलांना उद्या शासकीय सुट्टी मिळालेली आहे, त्यामुळे त्यांना किती मोठ्या प्रमाणात उत्साह आनंद झालेला आहे. कॅमेरामॅन आदित्य निकमसह S S M news Satara.